हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर सगळ्यात पहिलं तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. तर म्हणजे नाही का, आज संडे होता, प्लस आज आमोशा पण होती, त्यामुळे मला काही वेळ भेटला नाही दिवसभर. सगळं आवरावर स्वयंपाक हे ते सगळं, त्यामुळे काही वेळ नाही भेटला आणि त्यामुळे आत्ता व्हिडिओ बनवत आहे. वाजलेले आहेत संध्याकाळचे सात आणि स्वयंपाक बनवायचं आहे बरं का. पाणी येणार आहे प्लस पिण्याचं, पण तरी पण म्हटलं छोटासा व्हिडिओ बनवूया, कारण सवय झाली ना, व्हिडिओ बनवायची सवय झालेली आहे, त्यामुळे बनवला तर पाहिजे. भले दोन दिवसात ना असो किंवा दिवसभरातनं एकच असो, तर इतरांसारखे आपल्याला दोन दोन तीन तीन व्हिडिओ टाकता येत नाहीत बाबा, आणि काही सांगता येत नाही, जे आपलं आहे ते आहे. तर मला असं म्हणजे नाही का, सगळे असताना सगळे असताना कोणी नाही म्हणून जगायची जेव्हा वेळ येते एखाद्यावर, बरोबर की नाही? सगळे असताना जेव्हा कोणीच नाही असं म्हणून जगायची वेळ येते, त्यामागे किती मोठी कारणं असू शकतात, किती मोठं भयंकर प्रकार असू शकतो त्या गोष्टीचा. या गोष्टीचा कोणी विचार केला का की सगळे असताना ही का नाही म्हणती, हां, सगळे असताना ही अनाथ आहे का म्हणती, सगळे असताना अनाथाचं जीवन का जगती, सगळ्यांपासून लांब का राहती? त्याच्या मागची कारणं खूप मोठे आणि भयंकर कारण आहेत. कारण मी जवळ राहून बघितलं, सगळ्यांना आपलं म्हणून बघितलं, माझं आयुष्य बर्बाद केली, माझी जिंदगी बर्बाद केली, माझ्या पूर्ण आयुष्याची वाटोळ करून टाकले. जे आज मी ह्या रस्त्यावरती आहे ना, ह्या रस्त्यावरती जे आहे ना मी आज, त्याचे एकमेव रिझन ती लोकं आहेत ज्यांच्या मी जवळ राहिले, ज्यांना मी आपलं म्हणले, त्यांनी माझी जिंदगी बर्बाद करून टाकली. अक्षरशः रडायला जागा पुरत नाही. एक एक वेळेला मी माझ्या घरात एकटी रडत असते जोरजोरामध्ये, तर मला कोणी रडू नको म्हणायला नसतं आणि कोणी माझे डोळे पुसायला नसतं. एवढं भयंकर मला त्रास होतो कधी कधी या सगळ्या गोष्टीचा. असं जीवन जे मी जगते, सगळ्यांपासून लांब राहणं, कुणी नाही, कुणी किंवा जे काही आहे ते, त्याच्या मागचं खूप काही रिझन आहेत. मी तुमच्यापासून बऱ्याच अजून गोष्टी लपवलेल्या आहेत, शेअर केल्या नाही नाही आहेत. माझ्या लाईफमधले बरेच गोष्टी अजून मी तुमच्याशी शेअर केलेल्या नाही आहेत आणि ती वेळ आल्यावर करेल मी, पण आत्ता मला नाही वाटत की त्या गोष्टींची गरज आहे मी की ती गोष्टी शेअर कराव्यात, की माझ्या लाईफचे बरेच हिस्से मी तुमच्यापासून लपवून ठेवलेले आहेत आणि बरेच काही असे ही आहेत, त्याला रिझन आहेत.
मी सांगितल्यानंतर समोरच्यांना पण ही होणार आहे आणि मला पण ही होणार आहे, म्हणून मी त्या गोष्टी शेअर केलेल्या नाही आहेत. आणि राहिला प्रश्न, तो माणूस खूप भयंकर ह्याच्यातून गेलेला असतो तेव्हाच तो सगळ्यापासून वेगळा असतो, तेव्हाच तो मला कुणी नाही म्हणत असतो. कारण ना मी बघितलं ना, वडिलाच्या वेळेला मी बघितलं, वडिलांना एवढे सगळेजण असताना एका माणसानं सुद्धा त्यांना मरणाच्या दारात जाताना वाचवू शकला नाही, एका माणसानं तुला सुद्धा त्यांचा सांभाळ करू शकला नाही. ज्या एवढ्या सगळ्या लोकांमध्ये शंभर माणूस खपले असते, पण माझा बाप एकटा खपला नाही, सांभाळला गेला नाही, माझ्या बापाला एकट्याला वाचवलं नाही, माझ्या बापाला बरबादीकडे जाताना कुणी थांबवलं नाही, माझ्या बापाला कुणी दोन घास खायला घातलं नाही. काय एवढ्या लोक एवढं मला नाते आहेत म्हणून माझ्या वडिलाचा काय उपयोग झाला सांगा? मला एवढे नातेगोते आहेत म्हणून काय उपयोग झाला त्यांचा, की पूर्ण त्यांचं आयुष्य बरबाद झालं त्याच लोकांमुळं, त्याच लोकांमुळं. हं तर असं बघितल्याच्या नंतर, स्वतः भोगल्याच्या नंतरच माणूस असा एकटा पडत असतो आणि त्याला एकटं राहायला आवडत असतं आणि तो मला कुणीच नाही असं म्हणत असतो. आणि ही जगाची रीत आहे. मला नाही वाटत का? मला पण वाटतं, कसा का कसा का असाना, किती का टाकून दिलेला असा असं भाऊ म्हणून कधीतरी जावं, दोन दिवस ही करावं, माहेर म्हणून दोन दिवस जावं, सगळ्यांना भेटावं, सगळ्यांना ही करावं, मला पण वाटतं. परंतु नाही. का नाही? कारण ना खूप काही असं घडलेलं आहे आणि खूप काही असं त्रास झालेला आहे, खूप काही असं भोगलेलं आहे, खूप काही अशा गोष्टी आहेत ज्या लांब राहायला मजबूर करतात मला. आपण काय म्हणतो, ज्या लोकांपासून आपल्याला त्रास होतो, ज्या लोकांपासून आपल्याला दुःख होतं, त्या लोकांपासून वेगळं राहणं, बरोबर की नाही? आणि तीच मी चॉईस केलेलं आहे. म्हणून मी कुणालाही कुणी माझं आहे, कारण ह्या जगाची रीत आहे, आपण ह्या जगात येतो तेव्हा कुणाच्या मार्फत येतो? आई वडिलांच्या. आपल्याला आई वडिलांमुळं जन्म भेटतो, हे जग पाहायला भेटतं आणि आई वडिलांमुळं नाव भेटतं, आई वडिलांमुळं आपल्याला खूप काही भेटतं. आणि जर तीच ह्या जगात नसतील, तीच ह्या जगात न गेली, त्यांच्यासोबत सगळी नाती संपली, बरोबर की नाही? बरोबर आहे ना? ज्यांच्यामुळं आपली नाती जोडली तीच ह्या जगात नाही आहेत, तर मग आपलं कोण राहिलं?
कोण राहिलं? आणि त्याच वेळेला आपले कोणी राहत असतं जेव्हा आईवडिलाची जागा कुणीतरी घेत असतं आणि आईवडिलाची जागा घेऊन तुमच्या आयुष्याचं चांगलं करत असतं, तुमच्या भविष्याचं चांगलं करत असतं आणि तुमच्या सुखादुःखात उभं असतं आणि ते आपली लेकरं म्हणून त्या लेकरालाही करत असतं, ना की आपल्या घरातली पीडा आहे ही काढायची, आपल्यावरचं ओझं आहे, एक चार लोक लोक बोलू नाहीत म्हणून कुठंतरी नेऊन फेकायचं, त्याचं आयुष्य वाटोळं होतंय, त्याचं काय होतंय ह्याच्याशी काही घेणं देणं नाही. अशी लोकं आपले नसतात आणि खरोखर नसतात. म्हणून ह्या गोष्टी ह्या गोष्टी या जी आहेत ना, ह्या टॉर्चर करतात माझ्या मनाला आणि ह्या मला परेशान करतात ह्या गोष्टी. म्हणून मी सगळ्यांपासून लांब राहते आणि मी सगळ्यांपासून लांब राहते म्हणूनच मी अजून बी सुखी आहे. नाहीतर ना ह्या लोकांनी मेंटली टॉर्चर करू करू ते मेलेल्या मड्याला कसं कावळे म्हणजे गिधाड टोचून खातात तसं प्रकार आपलेच लोक करतात. आणि त्या परिस्थितीतून मी गेलेली आहे. ह्या लोकांनी मला गिधाड गिधाड आहेत ना गिधाड, असं ह्या लोकांनी मला टोचून बोलणं, अपमान करून बोलणं, अपमानास्पद वागणूक देणं, ह्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या ह्यांनी, ह्या ह्या लोकांनी माझ्यासोबत. माझं इकडं आनंद इकडं विहीर झालं होतं. खूपदा वाटायचं जीव द्यावा, परंतु कसं असतं किती जरीही झालं तरी बघा माणसाला लवकर जीव देऊ वाटत नसतो, देऊ वाटत नसतो आणि ती माझ्यासोबत व्हायचं. मग जर अशा परिस्थितीमधून जर तुम्हाला तुमची लोक म्हणणारे नावाला कलंक असतात तुमची लोक, असे जर लोक तुम्हाला वागणूक देत असेल तर तुम्ही त्यांच्याशी संबंध ठेवाल का? फक्त एवढं सांगा. आणि आता राहिला प्रश्न, एक कमेंट्स असे आहे की आपलीच भावकी आपल्याला टोमणे कशी टोमणे मारते हे कसं ओळखायचं, असं तसं ते कमेंट्स तुमच्या प्रश्नामध्येच तुमचं उत्तर आहे आणि कदाचित तुम्ही जाणून बुजून हा प्रश्न केलेला दिसतोय, कारण मी त्याच्यामध्ये नातेवाईकांपासून लांब राहा आणि भावकीपासून लांब राहा म्हणजे स्वतःच्या आयुष्यातनं ब्लॉक करा. अजून किती स्पष्टपणे मी तुम्हाला सांगायचंय आणि ते सगळेच असतात मी असं पण म्हणलेले नाहीये, ठराविक लोक तसे असतात, बरोबर. कदाचित चांगल्याच मिरच्या बरोबर बाण लागलेला दिसतोय माझा, मला असं वाटायला लागले म्हणून ती कमेंट्स आलेली आहे बरं का. म्हणजे मला ते टोमणे मारण्यासाठी, मलाच टोमणे मारण्यासाठी ती कमेंट्स आलेली आहे, तर मला असं वाटतं बरोबर बाण लागलेला दिसतोय तो, बरोबर की नाही. तर ते टोमणे मारतात हे तुम्हाला समजतंय, तरी पण तुम्ही मला प्रश्न करत आहे म्हणजेच किती अवघड आहे असं. आणि राहिला प्रश्न, मी माझ्या आयुष्याच्या माझ्या आयुष्यामधल्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत, मी माझी लाईफच्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत, तर मी काय शिकवायचं कुणाला, माझा टायटल कसा टाकायचा ही मला सांगायची गरज नाही आहे तुमच्यासारख्यांनी कुत्र्यांनी ज्यांनी घाण केली आहे कमेंट त्यांना बोलते बरं का मी. तर तुम्ही मला सांगायची गरज नाही आहे की काय शिकण्यासारखं आहे आणि टायटल कसा टाकलाय. तर शिकण्याचे चॅनल भरपूर आहेत, मी मागे पण सांगितले, शिकण्यासाठी चॅनल भरपूर आहेत, तिकडं सर्च करायचं. माझ्या टायटलला होतं का इथं शिकण्यासारखं आहे, टच करून बघ, नाही ना. माझ्या चॅनलला होतं का इथं शिकण्यासारखं आहे, टच करून बघ, नाही. माझ्या चॅनल हा रिअल लाईफचा चॅनल आहे, जो माझ्या लाईफवरती मी म्हणजे माझ्या घरातल्या किंवा माझ्या लाईफमधल्या घडलेल्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत <clears throat> बरं का. त्यामुळं आपल्याला जे चॅनल पाहिजे तेच चॅनल सर्च करावे आणि तीच व्हिडिओ बघावे, ना की फालतूच्या कमेंट करून दुसऱ्याला ज्ञान शिकवावं. तुझ्या कमेंटच्याद्वारे कळलं की तू किती शहाणा आहे आणि तुला किती बेअक्कल आहे तू, की तू चॅनल टच करून बघून, व्हिडिओ टच करून बघून परत मलाच उद्धंटपणाने प्रश्न विचारतोय की टायटल कसा टाकलेला आहे आणि जरा काहीतरी शिकण्यासारखं टाका बरं का. तर तुमच्यासारख्या अशा लोकांवरती थुंकते मी, जे घाण विचाराचे लोक असतात त्यांच्या नाही का असं थुंकते मी तुमच्यासारख्या लोकांवरती, जे तुम्ही म्हणजे तुम्हाला माहिती आहे की कुठल्या प्रकारचे व्हिडिओ आहेत तरी पण तुम्ही येऊन बघता आणि परत तुमचं असं पोटात कळ निघते आणि ती इथं भडास काढून जाता, तर तुमची तिकडंच घालायची. कारण की ज्याचं जळतं त्यालाच कळतं, बरोबर. मी ज्या परिस्थितीमधून गेली आहे, ज्या परिस्थितीमधून जातीये आणि तेच गोष्टी मी इथं ही करते, शेअर करते आणि ती पण वैयक्तिक दुसऱ्याच्या नाही, माझ्या स्वतःच्याच करते, बरोबर. तर ती कुणाला मिरच्या झोंबायची गरज नाही आहे. आणि तसंही जर तुम्हाला मिरच्या झोंबतात तर स्वतःच्या ओरिजिनल नावाने या आणि हे खोटं आहे असं म्हणा, मग मी सांगते तुम्हाला, बरं का. तर मी जी काही सांगितलेलं आहे ते खरंच आहे आणि मी कधीही मला कुणाला असं ही करायची गरज नाही, कारण ना वेळ आल्यानंतर सिद्ध करण्यासाठी सुद्धा माझ्याकडे पुरावे असावे लागतात, तेव्हाच माणसाने बोलायचं असतं, बरं का. आणि ही तुम्ही केले का नाही ही सगळ्या गल्लीच्या लोकांना माहिती आहे की तुम्ही काय केले. त्यामुळं आणि बरं ते पण जाऊ द्या, पण ती वरी बसलेलं त्याला तर माहिती आहे का नाही, त्यानं तो त्यानं हिशोब ठेवलाय त्याच्याकडे आणि तुमचा हिशोब चालू आहे असं नका समजू. तुमच्या बी घरात काही सगळं लय चांगलं नाही आहे, तुमच्या बी आयुष्यात काय तुम्ही खुश नाहीये. दुसऱ्याला दुःख देऊन तुम्ही लय हसायचात ना, ते हसू गेले तुमच्या चेहऱ्यावरचं दिसतंय. कारण ना दुसऱ्याला दुःख देऊन, दुसऱ्यांना फसवून, दुसऱ्याचं वाटोळं करून आनंद घेणारी लोक कधीच सुखी राहत नसतात. ती फक्त दिखावा असतो, आतून सगळं जळून राख झालेलं असतं. तसं आमचं नाही आहे, तसं माझं नाही आहे. आज बी मी तुमच्यासोबत राहिले असते ना, आज एवढं ही सगळं डोळ्यात सलते, मी चांगलं राहते, चांगलंही करते, त्याचं एकमेव रिझन आहे तुमच्यापासून लांब राहिले म्हणून सुधरले, नाहीतर तुम्ही लोकांनी मला सुधरू पण दिलं नसतं. तर हेच ह्या जी गोष्टी असतात ना, ह्याच नातेवाईकांपासून लांब ठेवण्यासाठी आपल्याला मदत करत असतात. ज्या गोष्टी तुम्हाला सुधरून सुधरू देत नसतात, तुम्हाला पुढं जाऊ देत नसतात, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला तुमचं काही चांगलं झालेलं बघवत नसतं, ह्या गोष्टीच पस साठी भावकी आणि नातेवाईकांपासून लांब राहावं लागतं. जर तुमच्या आजूबाजूला अशी लोकं असतील तर. ते टोमणे मारणं वगैरे हे ते टॉन्ट मारणं हे काय आम्हाला समजत नाही, कारण आम्ही लहानपणापासून अशा ह्याच्यामध्ये वागलेलो आहेत ना, जिथं पावलागणीच टोमणे असायचे, जिथं पावलागणीच सगळ्या गोष्टी असायच्या, तरी पण आम्हाला कधी त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नसायचा. आणि आजही ही आजही नाही, बघा ना, आजही नाही आहे. मी कधीही कुणाला कुणाचा चॅनल बघितला नाही किंवा कधीही मी कुणाला सर्च केलं नाही, मी कधीही कुणाचं हे केलं नाही, कुणाच्या लाईफमध्ये काय चाललंय, कुणाला काय झालंय, काय नाही झालंय, मी कधीच बघितलं नाही आत्तापर्यंत आणि कधी चौकशाही केले नाहीत. कारण मला ना ही अशी फालतूची धुणी धुवत बसायची सवय नाही आहे. स्वतःच्या ताटात एवढं वाढून ठेवलेलं आहे तेच माणसाला एक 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 ही करता करता नाकी नळ आलाय. ही तुमच्यासारखे काम आहे, तुमच्यासारख्या लोकांची कामं असतात. स्वतःच्या ताटात किती बी गाढवं पडली तरी ती तशीच पडू द्यायची, पण दुसऱ्याच्या ताटात काय चाललंय ही नेमकं डोकवून बघायचं. ही काही ठराविक घाण लोकं असतात ज्यांना ही सवयी असते, स्वतःचं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं वाकू वाकू बघायचं की पार मानेचा तुकडा पडला पाहिजे, असे असतात काही लोक. तर त्यांना त्यांना तसंच वाकू वाकू बघू द्यायचं आणि तो तसंच वाकू वाकू बघून एक दिवस तोंडावर पडून तसेच जाणार आहे तो तोंड वासून, हे मात्र नक्की आहे. तर ज्या माणसां जो माणूस, मी तुम्हाला अजून परत सांगते, जो माणूस नाही का सगळे असून नाही म्हणतो, त्याचं एकमेव रिझन असतं की तो खूप भयंकर दुःखातून आणि टॉर्चरमधून गेलेला असतो. त्याच वेळेला तो व्यक्ती तसा निर्णय घेत असतो. आणि मी घेतला. मी ज्या वेळेला तिथं होते, टॉर्चर, त्रास, मार हाण होत होती मला, त्यावेळेला कुणी विचारलं नाही, त्यावेळेला हसू हसू बघितलं. हां, आणि आज मी एवढ्या वर्षानंतर तुम्हाला परत माझी आठवण येते म्हणजे का का येते, का नजर लावता माझ्या आयुष्याला? बघवत नाही का? माझी दोन लेकरं मी जगवल्यात, माझ्या दोन लेकरांचं मी भविष्य ही केले, ही बघव नका तुम्हाला. अं मी मेले असते म्हणजे तुम्हाला बरं वाटलं असतं. म्हणजे जी माझ्या आमच्यासोबत झालं आमच्या आईवडील गेल्यावर, तीच तुम्हाला माझ्या आमच्या लेकरासोबत करायचं होतं वाटतं. आमच्या लेकरांना बी तसंच बघायचं होतं का? म्हणजे तुम्हाला आमची पिढी ना पिढी अशी खतमच करायची का? असंच म्हणावं लागेल का नाही? बरोबर ना फ्रेंड्स, तुम्हीच सांगा. मी त्याच लोकांच्या दारात राहून तिथंच स्वतःचा जीव द्यायला पाहिजे होता आणि माझी लेकरं अनाथ करून माझ्या लेकरांचं आयुष्य बर्बाद करायला पाहिजे होतं, बरोबर की नाही? म्हणजे ह्यांना चांगलं वाटलं असतं. आणि आज ह्यांच्या डोळ्यात चलते मी जी काय करते त्याचं. तर असे काही थर्ड क्लास असतात. थर्ड क्लास विचाराच्या लोकांपासून नक्कीच लांब राहा तुम्ही, जळक्या लोकांपासून नक्कीच लांब राहा. तर आता याच्यावरती आणखीन किती काही बोलायचं, जास्त बोलायची गरज नाही. पण मी तुम्हाला परत एकदा सांगते की मी बऱ्याच गोष्टी अजून माझ्या म्हणजे माझ्या आयुष्यातल्या बऱ्याच गोष्टी मी तुमच्याशी अजून शेअर केलेल्या नाही आहेत. जे बऱ्याच काही आहेत त्या काही कारणामुळं केलेल्या नाही आहेत. आणि जर वेळच आली, फक्त असं वाटतं की कुठं चिखलात दगड टाकायचा म्हणून गप्प बसलेली आहे आणि चिखल उडवून घ्यायचा नाही आहे म्हणून, नाहीतर त्या गोष्टीसुद्धा मला शेअर करायला काहीच वाटलं नसतं. तर असं जाऊ द्या, हा छोटासाच व्हिडिओ तुमच्यासाठी. तर एकटे राहणं काही चुकीचं नाही आहे आणि एकटी म्हणजे मी एकटी नाही आहे, माझी दोन मुलं माझ्यासोबत आहेत आणि ती लहानपणापासून आहेत. मी एकटी जगले नाही, स्वतःचा विचार केला नाही, ह्या लोकांना एवढी तरी लाज वाटायला पाहिजे की ही गेली तर ही जी मुलं घेऊन गेलेली आहे, ही जी मुलं हिनं सोडलेली नाही आहेत, हिच्या मुलाला हिनं लहानांचं मोठं केले, त्यांना ह्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे बरं का. पण परंतु माझ्या आयुष्यात काय चाललंय अजून बी, मी कुठं आहे, मी काय केले, मी काय करते, काय नाही करत, ह्या गोष्टीची ह्यांना चिंता आहे. पण ह्या गोष्टीची नाही की यार एवढे वर्ष मुलांना घेऊन ही आपल्याशी संबंध ठेवला नाही, मुलं कशी आहेत, ही कशी आहे, काय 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 नाही, ह्यांना ह्याच्याशी घेणं देणं नाही आहे. ह्यांना माझं अजून बी धुणंच धुवायचंय आणि माझं अजून बी ह्यांना वाटोळच करायचंय आणि माझं अजून बी ह्यांना वाटोळ झालेलंच बघायचंय. परंतु लक्षात घ्या, माझं वाटोळ करणारा माणसाने किती बी वाटोळ करू द्या, माझ्या मागं देव आहे आणि देव माझं कधी वाटोळ होऊ देणार नाही. कारण ज्यांना मला ह्या जगात आणलंय ना ती कधी वाटोळ होऊ देणार नाही. कारण माझी नीती तुमच्यासारखी नाहीये म्हणून बरं का, लक्षात घ्या. माझी नीती ज्या दिवशी तुमच्यासारखी होईल त्या दिवशी माझं पण वाटोळ व्हायला काहीच वेळ लागणार नाही. कारण ना जशी नीती फिरती तसं ग्रह फिरत असतात. आणि आशा करते मी खरंच देवाला की माझी नीती कधीही फिरू देऊ नका. मी जशी आहे आत्ता बी तशीच मा मी राहू द्या, त्याच मार्गाने मी जाऊ द्या.
कारण ना मला नाही वाटत की कुणाचं वाटोळं व्हावं, कुणी चुकीच्या मार्गाने जावं, कुणाचं भविष्य वाटोळं करावं, कुणाचं जिंदगी बर्बाद करावी, कुणाला इतकं टॉर्चर करावं की त्यांना मरायला मजबूर व्हावं, कुणाचं इतकं बर्बाद करावं की त्याचं अख्खं घर वाटोळं व्हावं, कुणाचं इतकं नात्यामध्ये तेल वतावं की त्यांची नाती जळून राख व्हावी. ह्या लोकांनी हे केले आणि आज लाज वाटत नसल्यासारखं, निर्लज्जासारखं येत आहेत मागं मागं. ज्या वेळेला मी तिथं होते त्यावेळेला ही लोक मला गेले तर बोलायचे नाहीत. माझं तोंड मा म्हणजे सहज आपण कुठून लय लांबून जरी आपण बघितलं ना, म्हणजे एकमेकाचा नजरा जर झाले तर लगे पाठ फिरवायचं, थुकायचं, शिव्या द्यायच्या. हे असले घाण वृत्तीचे लोक आहेत. मी काय बोलले की त्याला सांगायचं, त्यानं काय बोललं की मला सांगायचं, चढवून वाढवून अजून जास्त आग लावून द्यायची. हे यांनी हे केले, हे केले ह्यांनी नाही म्हणावं देवावर हात ठेवून आम्ही हे केलं नाही असं म्हणून. काय म्हणतात ना, राग झालेल्याला आपण काहीच करू शकत नाही. तशी माझ्या नातेवाईकांची राग झालेली आहे आईवडिलांबरोबरच, त्यामुळे मला ती राग भरायची नाही. हा शेवटचा व्हिडिओ आहे त्यांच्यावरती, शेवटचा. परत त्या लोकांच्या नावावर थुकणार पण नाही आहे मी. आणि तसंही मी आत्तापर्यंत कुठल्याही ह्याच्यात त्यांचं नाव घेतलेलं नाही. मी माझ्या ला लाईफमध्ये काय झालं ही शेअर केले. तर चला, हा शेवटचा व्हिडिओ तुमच्यासाठी. तुम्हाला सोडले मी आणि सोडलेच. त्यामुळं तुम्ही जसे आहेत तसे जगा, इज्जतदार खानदानी चारानेवाली इज्जत तुमची, तशीच लोकांचे कपडे घालून झाकत राहा. आणि माझी जशी आहे, मी जशी आहे जशी आ तशी माझी मला लखलाभ. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.